एक मंदिर ज्याला सात तळघर आहेत, ज्यातील सातव्या तळघरात भरपूर खजिना आहे आणि या खजिन्याचं रक्षण करतात दोन साप आणि त्या सापांच्या आकृत्या दरवाजावर कोरलेल्या आहेत. या सापांच्या परवानगीशिवाय हा दरवाजा उघडणं अशक्य आहे. दोन हजार अकरा मध्ये kerala च्या thiruvananthapuram मधल्या श्री पद्मनाभ स्वामी मंदिरात सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार मंदिराचे सहा तळघरं उघडण्यात आले. या तळघरात सापडल्या सोन्याच्या मूर्ती, हिऱ्यांचे हार, प्राचीन नाणी आणि असंख्य रत्न. आता हा खजिना इतका मोठा होता की त्याची किंमत अंदाजे एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त होती. पण या सगळ्यात मोठं रहस्य होतं एका तळघराचं, ज्याला हॉल बी असं म्हणतात. तेच सातवं तळघर जे आजपर्यंत उघडलं गेलं नाही. मंदिराच्या या रहस्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. असं म्हणतात की हे मंदिर आठव्या शतकापासून इथे आहे, पण काहींच्या मते त्याचा इतिहास यापेक्षाही जुना आहे, अगदी द्वापार युगापर्यंत. मंदिरात भगवान विष्णू अनंत शयन मुद्रेत विराजमान आहेत, म्हणजे सर्पराज अंतावर झोपलेल्या अवस्थेत. या मंदिराची रचना केरळ आणि द्राविड शैलीचा सुंदर संगम आहे. सात मजली गोपूर, तीनशे पासष्ट खांबांचा भव्य सभामंडप आणि दगडी शिल्प पाहून कोणाचंही मन थक्क होतं. पण या मंदिराची खरी प्रसिद्धी आहे त्याच्या तळघरात दडलेल्या खजिन्यामुळे आणि एका बंद दारामुळे. आता हे मंदिर त्रावणकोरच्या राजघराण्याच्या ताब्यात आहे. सतराशे पन्नास मध्ये त्रावणकोरचे राजा मार्तंड वर्मा यांनी आपलं संपूर्ण राज्य भगवान पद्मनाभ स्वामींना अर्पण केलं आणि स्वतःला पद्मनाभ दास म्हणून घेतलं. तेव्हापासूनच हे मंदिर आणि त्याचा खजिना हा राजघराण्याच्या नियंत्रणात आहे. असं म्हणतात की चेरा, पांड्या, चोळ, पल्लव यांसारख्या अनेक राजवंशांनी आणि अगदी रोमन, ग्रीक व्यापाऱ्यांनीही या मंदिराला सोनं, हिरे आणि मौल्यवान वस्तू दान केल्या. यामुळे मंदिराचा खजिना इतका प्रचंड झाला की प्राचीन तमिळ साहित्यात या मंदिराला सोन्याचं मंदिर असं म्हटलं जायचं. या मंदिरात भगवान विष्णूची चार फूट उंच आणि तीन फूट रुंद सोन्याची मूर्ती आहे. ही मूर्ती हिऱ्यांनी आणि मौल्यवान दागिन्यांनी सजवलेली आहे. याशिवाय अठरा फूट लांबीचं सोन्याचं सिंहासन, हजारो सोन्याच्या साखळ्या आणि प्राचीन रोमन साम्राज्याची सोन्याची नाणीही इथे सापडलेली आहेत. आता या खजिन्याची किंमतच एक लाख कोटींच्या आसपास आहे, पण त्याची सांस्कृतिक किंमत तर त्याहूनही जास्त आहे. आता डायरेक्ट येऊया दोन हजार अकरा मध्ये. एका निवृत्त I P S अधिकाऱ्यानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करून या मंदिराच्या खजिन्याची तपासणी करण्याची मागणी केली. सुप्रीम कोर्टानं एक समिती नेमली आणि त्यांनी मंदिराच्या सहा तळघरांचे दरवाजे उघडले.
पण सातव्या तळघराचा दरवाजा म्हणजेच हॉल्ट बीचा दरवाजा काही उघडला गेला नाही. हॉल्ट बी उघडायची जेव्हा वेळ आली तेव्हा सगळ्यांनी हात टेकले, कारण तेच आधी सांगितल्याप्रमाणे दरवाजामागे नागराज आणि काही दैवी शक्ती आहेत ज्या इथल्या खजिन्यांचं रक्षण करतात. आता हा दरवाजा उघडला तर विनाश होईल असं बोललं जातं. असंही सांगितलं जातं की हे दार फक्त गरुड मंत्र जाणणारा साधूच उघडू शकतो, पण असा कोणताही साधू आज अस्तित्वात आहे की नाही काही माहीत नाही. या तळघराशी अनेक गूढ कथा जोडलेल्या आहेत. पण असं म्हणतात की एकोणीसशे तीसच्या दशकात काही ब्रिटिश अधिकाऱ्यांनी हे दार उघडायचा प्रयत्न केला, पण अचानक साप तिथे आले आणि त्यांना पळ काढावा लागला. काहींच्या मते हे तळघर अरबी समुद्राशी जोडलेलं आहे. एकदा मंदिराच्या कर्मचाऱ्यांनी दार उघडायचा प्रयत्नही केला तेव्हा त्यांना लाटांचा आवाज ऐकू आला आणि ते घाबरून मागे हटले. आता हे सर्व ऐकून एकच प्रश्न पडतो, या दाराआड नेमकं काय दडलंय? आणखी खजिना की काही दैवी शक्ती? कारण दोन हजार अकरा मध्ये kerala हायकोर्टानं मंदिराची जबाबदारी राज्य सरकारकडे सोपवली, पण हॉल्ट बी उघडण्याविरोधात त्रावणकोर राजघराण्याने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. दोन हजार वीस मध्ये सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की मंदिराची जबाबदारी त्रावणकोरच्या राजघराण्याकडेच राहील, पण मात्र एक समिती बनवली जाईल आणि सातव्या तळघराचा दरवाजा उघडायचा की नाही हा निर्णय सुद्धा समितीवर सोपवला. पुरातत्वशास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की या मंदिरातील खजिना हजारो वर्षापूर्वीपासूनचा आहे, ज्यात चेरा पांड्या काळापासून ते रोमन आणि मध्ययुगीन काळापर्यंतच्या वस्तू आहेत. आजही हे मंदिर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. अनेक भाविक देशभरातून इथे येतात, तरीही तळघरातलं हे रहस्य अजूनही कायम आहे. हॉल्ट बीचं दार कधी उघडेल आणि उघडलं तर काय सापडेल हे सगळं अजूनही गूढच आहे. तुम्हाला काय वाटतं, या दाराआड काय असेल? अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.